रघु, काशा, आपण जगन म्हणतोय तसंच करू.
अरे बरं.
अरे गप. अरे आपण काय बी झालं तरी सांगू, आपण झाडं बेनलीच नाही, आपण झाडासनी कुऱ्हाड लावलीच नाही.
आजवर कधी खोटं बोललो नाही आपण मामासनी.
अरे मला बी धाडस नाही होत, परत दुसरं काय करणार?
असत्याची वाट धरली की मग मोठा चकवा लागतो आणि एकातनं दुसरी, दुसऱ्यातनं तिसरी वाट फुटत राहते. यातनं बाहेर कसं पडायचं ते समजत नाही, म्हणून समद्यासनी सांगत असतो, कुणासनी बी भ्यायचं कारण नाही, घाबरून खोटं बोलायचं कारण नाही.